नाशिक सी आय टी यू कामगार भवन कुटवड नगर येथे नाशिक जिल्हा आशा गटप्रवर्तक संघटनेचे दुसरे जिल्हा अधिवेशन उत्साहात पार पडले या अधिवेशनाचे अध्यक्षस्थान कॉम्रेड बेबी गवळी कॉम्रेड चंद्रकला गांगुर्डे कॉम्रेड पुष्पा शिंदे कॉम्रेड विजय तराडे यांनी भूषवले अधिवेशनाची सुरुवात श्रद्धांजली ठराव मांडून करण्यात आली जो कॉम्रेड कल्पनाताई शिंदे यांनी सभेपुढे मांडला प्रास्ताविक कॉम्रेड देवीदास आडोळे यांनी केले तर उद्घाटन कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांच्या हस्ते झाले मागील कामकाजाचा अहवाल संघटनेच्या जनरल सेक्रेटरी कॉम्रेड संगीताभाई यांनी सादर केला तर खजिनदार कॉम्रेड छाया जाधव यांनी आर्थिक अहवाल मांडला या दोन्ही अहवालांवर प्रतिनिधींनी चर्चा करून एकमेकांनी मंजुरी दिली या अधिवेशनाला सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर डी एल कराड यांनी मार्गदर्शन केले त्यांनी आशा आणि गटप्रवर्तक यांच्या हक्काच्या लढ्यासाठी एकजूट राहण्याचे आवाहन केले नवीन पदाधिकारी समितीची निवड पुढील प्रमाणे घोषित करण्यात आलेली आहे अध्यक्ष कॉम्रेड विजय दराडे कार्याध्यक्ष कॉम्रेड बीबी गवळी उपाध्यक्ष कॉम्रेड कल्पना शिंदे कॉम्रेड देवीदास आडोळे कॉम्रेड कुसुम अलबड कॉम्रेड चंद्रकला गांगुर्डे कॉम्रेड भारती कुंभार चिटणीस सरचिटणीस कॉम्रेड संगीता भुये चिटणीस कॉम्रेड शशिकला बच्छाव कॉम्रेड पुष्पा शिंदे कॉम्रेड लक्ष्मी सहारे कॉम्रेड छाया जाधव कॉम्रेड मंगल शिंदे सदस्य कॉम्रेड अप्पासाहेब वाटाणे कॉम्रेड जिजा पगार कॉम्रेड दीपिका सहारे कॉम्रेड नर्मदा गवळी कॉम्रेड खजिनदार डॉक्टर कॉम्रेड अरविंद शहापुरे या अधिवेशनात आशा आणि गटप्रवर्तकांच्या प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली केंद्र आणि राज्य सरकारकडे थकीत मानधनाची मागणी नवीन कमिटी मार्फत सादर करण्याचा निर्णय घेण्यात आला या अधिवेशनाला कॉम्रेड तुकाराम सोनजे आणि कॉम्रेड संतोष काकडे यांनी शुभेच्छा दिल्या तसेच परळी येथील होणाऱ्या राज्य अधिवेशनासाठी सहा प्रतिनिधींची निवड करण्यात आली समारोप आणि मार्गदर्शन कॉम्रेड विजय दराडे यांनी केले या अधिवेशनात जिल्ह्यातील आशा आणि गटप्रवर्तक बहुसंख्येने उपस्थित राहून कॉम्रेड त्यांनी कार्यक्रम यशस्वी केला

साठ वर्ष झाल्यानंतर ज्या वेळेला माणसाचे हात पाय बसतात त्यावेळेला त्याला जगण्यासाठी जे काही लागतं त्याला औषध पाण्यासाठी लागतं जगण्यासाठी लागतं कपड्या लागण्यासाठी लागतं हे जे काही लागतं साठ वर्ष घट्ट केल्यानंतर तुम्ही पेन्शन देण्याचा विचार करत नाही पेन्शन आपण मागितले तर सांगतात की आमच्याकडे पैसा नाही आहे परंतु आमदारांना पेन्शन सुरू केली खासदारांना पेन्शन सुरू केली मंत्र्यांना पेन्शन सुरू केली मग कष्ट करणाऱ्या शेतकरी शेतमजूर कामगारांना मात्र तुमच्यासारख्या योजना कर्मचाऱ्यांना मात्र पेन्शन हे सत्यवृत्तीचे मंडळी आहे जे सत्ताधारी पक्षाचे जे कुठल्याही पक्षाचे असते त्या अगोदर काँग्रेसचे होते मधल्या काळामध्ये भाजपचे आता भाजपचे शिवसेनेचे फुटलेले ना फुटलेले कोणी पण असले तरी आपल्या चित्र काय आपल्या समोर हे सगळे मारामार होतात आहे या देशामध्ये राज्य फक्त भांडवलदारांचं आहे राज्य फक्त अधिकाऱ्यांचं आहे राज्य फक्त राजकीय पुढाऱ्यांचं आहे लोकप्रतिनिधीचं राज्य आहे या देशामध्ये शेतकरी कामगार कर्मचाऱ्यांना काही किंमत नाही वस्तू दिली की नाही मी जर फोट बोलत असेल तर तुम्ही मला सांगू शकता की डॉक्टर तुम्ही फोटत होता खरंच की लहान शेतकरी आत्महत्या करतात किमान त्या पिकासाठी झालेला खर्च निघे एवढा जरी भाव मिळाला असता तरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असते ना पंधरा दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीमध्ये सबंध वाहून गेला चार एकर शेत वाहून गेला पीक वाहून गेला तो, वा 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 तो जो शेतकरी आहे तो घरे आला धसधसा आणि इलेक्ट्रिक वायरला त्याने हात पकडल्याने आत्महत्या केली एक आंधळी मुलगी आहे दुसरी आहे मुलगी आहे दोन मुलगी आहे सहसो कुटुंब रस्त्यावर आला का बरं त्याला आत्महत्या करावीशी वाटली असेल कारण कोणाचा आधार नाही आणि म्हणून ही जी परिस्थिती आहे या आपल्या देशामध्ये पैसा नाही अशी गोष्ट नाहीये आपल्या देशामध्ये साधन नाही अशी गोष्ट नाहीये परंतु आपल्या देशामधली सगळी संपत्ती ही भूर्भर लोकांच्या ताब्यात आहे आणि म्हणून शेतकरी कामगारांच्या आयुष्याची वाटाच झालेली आपण लक्षात घेतलं म्हणजे सीआयटीओ काय सांगते आपली संघटना काय सांगते आपली संघटना काय सांगते की कोष्टकाने निर्माण केलेली जी संपत्ती आहे मी कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे किमान त्यांना लग्न इतकं वेतन मिळालं पाहिजे किमान मातापणाचे पैसे मिळाले पाहिजे त्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि आधार पर्यंत त्यांना चांगला उपचार मिळाला पाहिजे एवढी आपल्या अपेक्षा आपण काही घरावर कोणाची पोलं नाही काय मागणी आपली सरकारी कर्मचाऱ्यांना कोणासाठी काम करतो तुम्ही कोणा एका खाजगी व्यक्तीसाठी काम करणार तुम्हाला काम कोण सांगतं सरकारी अधिकार कामा एक कोण करतं सरकारी अधिकार तुमचा बोगदा कुठे देतो सरकारच्या खात्यात काम नाही केलं तर कारवाई कोण करतं सरकारी अधिकारी समजाती ते कोण करतं सरकारी अधिकारी मग कोणाचे नोकर झाले तुम्ही सरकारचे नोबत आहे आपण काय म्हणतोय की जर आम्ही तुमच्यासाठी राज्य सरकारसाठी केंद्र सरकारसाठी काम करतो